सद्गुरू गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताहासाठी येणाऱ्या भाविकांना सिन्नर शिर्डी हायवेवरील वावीजवळील टोल लागणार नाही अशी घोषणा करण्यात आली होती. मात्र गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताहासाठी येणाऱ्या प्रत्येक गाडीकडून या ठिकाणी टोल आकारण्यात येत आहे. तेथील कर्मचाऱ्यांनी आम्हाला कुठलेही पत्र नाही म्हणून तुम्हाला टोल भरावा लागणार असे उत्तर दिले. तर याबाबत स्थानिक आमदारांना संपर्क साधला असता त्यांनी टोल कर्मचाऱ्याला सप्ताहासाठी येणाऱ्या गाड्या अडवू नका असे सांगितले. मात्र टोल कर्मचाऱ्याने आमदारांच्या शब्दांनाही केराची टोपली दाखवली व प्रत्येक गाडीकडून टोल वसूल केलाच.
ते आपल्या सिन्नरच्या इथं जे, अं, सिन्नरला रोड आहे, सिन्नर रोड आपला रोड, तर गंगागिरी महाराज सप्ताहाला टोल फ्री केलेला आहे ना, अं, ते नाही म्हणताय ना इथले. तर चार पाच गाड्या सप्ताह उभ्या आहे, ते भाकरी घेऊन आला त्या गाड्या उभ्या आहे. दोन मिनिटं बोलतोय का त्यांना? एक मिनिट, हे घ्या, कोकाटे साहेब. आमदार साहेब
हॅलो, अहो आ- ऐका ना, अं, गणू व्हिडिओ ना काढ.
चला, काम चालू राहील, तुम्ही चालू तुम्ही.
हॅलो, ऐका, गणू बोलतोय गायकवाड. आम्ही ऐका ना, फक्त लेटर द्या ना तुम्ही एक. ऐका, आम्ही ऐका स्थानिक कामगार आहे, आता हे पत्रकार आहे, प्रत्येक जण येऊन आहे ना साहेब तुमचं नाव सांग, आपलं नाव मोठं आहे आणि या अशा छोट्या गोष्टींसाठी ना आपलं नाव खराब नाही करायचं, आम्हाला अपेक्षा आहे.
ती गाडी का? हो,
अहो हा ऐका ना, तरी पण आम्ही सोडतोय, पण ऐका ना, काही काही लोक बरं सप्त्याला नाही गेले तरी तेच नाव सांग.
ती भाकरीची गाडी ना ती माग,
फक्त एवढं म्हणलं, ऐका ना, एक लेटर फक्त तुम्ही देऊन टाका, म्हणजे आम्ही लोकल आहे, स्थानिक, आम्हाला काय आम्ही कामगार माणूस, तुम्ही एक लेटर दिलं ना आम्ही सप्त्याच्या गाड्या सोडा, आम्ही सोडून द्यायला तयार. हीच मॅनेजर हीच भाऊला सांगितलं
सप्ताहाला टोल फ्रीच आहे ना.
तेच घेऊन राहिलो मी. ते आमदाराची बोलणं करून
ना, एक लेटर फक्त बनवून द्या,
हा मग
दिलं ना त्याचं. तो नाही म्हणतो ना, तो काही सप्ताह बिप्ताचा काही संबंध नाही म्हणे.
काहीच विषय नाही.
हा का?
हॅलो, बस संघ बोललो ना, आता आम्ही रेंजर्स कार्यकर्ते ना, लेटर आले सोडणार का
आमचं आमचं एक मिनिट इकडे पाहा ना, लेटर लेटर आल्याशिवाय सोडणार नाही तुम्ही. घ्या ना, घ्या ना, चालू ठेवा ना, चालू आहे, चालू हा तरी नाही का?
आम्हाला अजून ऑथॉरिटीच नाही ना,
लेटर आल्याशिवाय सप्ताहाच्या गाड्या सोडणार नाही म्हणतात ते. आमदार कोकाटे साहेबांनी आता त्यांच्यासोबत फोनवर बोलले, मात्र सप्ताहाच्या गाडी आम्ही सोडणारच नाही असं त्यांचं म्हणणं आहे कर्मचाऱ्यांचं.
नाही लेटर.
जोपर्यंत लेटर येत नाही तोपर्यंत सोडणार नाही. मात्र सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या सप्त्यामध्ये जो टोल नाका फ्री आहे असं भाविकांना सांगितलं होतं, कुठल्याही प्रकारचा टोल नाका फ्री नाही. आपल्यासोबत इथं भाकऱ्याच्या गाडी घेऊन आलेले होते. कुठून आले तुम्ही पाहुणे?
अहो आम्ही आम्ही त्या सप्त्यातच जाऊन आलो आता, आम्ही ऐका सप्त्याच्याच कमिटीतले आम्ही इथले.
कुठून आले पाहुणे तुम्ही? काय म्हणताय ते टोल टोल भरावा लागणार आहे ना?
हो, टोल भरावा लागणार आहे.
काय भाकरीतून आला तुम्ही?
कोपरगाव. हो.
हा, अशा पद्धतीने तुम्ही पाहताय कुठलाही टोल फ्री नाही आहे.
कोण नाही, लेटर नाही, कुठल्या पदाधिकारी लेटर नाही, तर आम्ही सोडू शकत नाही, आम्ही कर्मचारी, तुम्ही पत्रकार आहे, तुम्ही वरती जाऊन बोलू शकता, वरती तुम्ही हे
हा हा वरती करा बंद करा. आम्ही
मॅनेजरशी बोलून घ्या
करा.
आम्ही आमदार साहेबांसंग बोललो.
हॅलो.
हॅलो.
हां.
कोकाटे साहेब, धामणे बोलतोय पत्रकार.
बोला ना.
ते आपल्या सिन्नरच्या इथं जे, अं, सिन्नर आपला रोड आहे, सिन्नर रोड आपला, तर गंगागिरी महाराज सप्ताहाला टोल फ्री केलेला आहे ना?
हं. हो.
बरं, मग ते नाही म्हणताय ना इथले कर्मचारी. इथं चार पाच गाड्या सप्ताहाच्या उभ्या आहे, काही भाकरी घेऊन आला त्या गाड्या उभ्या आहे.
नाही म्हणतो. हां. ठीक आहे, मी याला पाठवतो. अ, दे बरं.
एक मिनिट बोलते का त्यांना? एक मिनिट, ठीक आहे कोकाटे साहेब.
हॅलो.
अरे सप्त्याच्या गाड्या सोडून दे ना. सप्त्याच्या गाड्या कशाला लावून धरतो रे?
अहो, आ- ऐका ना.
हां.
अं, गणू व्हिडिओ नका काढ. हॅलो, ऐका, गणू बोलतोय गायकवाड.
हां.
आम्ही सप्त्याच्या गाड्या, ऐका ना, सप्त्याच्या गाड्याचे फक्त लेटर द्या ना तुम्ही एक.
हा, मग सप्त्याच्या गाड्या सोडणार आहे आपल्या. हां. ठीक आहे ना, माझं लेटर घेऊन जा, मी पाठवून देतो.
ऐका, आम्ही ऐका स्थानिक कामगार आहे, आता हे पत्रकार आहे, प्रत्येक जण येऊन आहे ना साहेब तुमचं नाव सांगतं, आपलं नाव मोठं आहे आणि या अशा छोट्या गोष्टींसाठी ना आपलं नाव खराब नाही करायचं, आम्हाला अपेक्षा आहे.
हं. नाही. अरे पण ते नाही, सप्त्याच्या गाड्या आपल्याला ओळखू येतात ना रे, कोण सप्त्यावाले लोक आहे.
अहो हा, ऐका ना, पण तरी पण आम्ही सोडतोय, पण ऐका ना, काही काही लोक बळच सप्त्याला नाही गेले तरी तेच नाव सांगत आहे.
हं. नाही नाही, ते सप्त्यावाले असतात आपल्याला ओळखू येतात.
मी फक्त एवढं म्हणलो, ऐका ना, एक लेटर फक्त तुम्ही देऊन टाका, म्हणजे आम्ही हवा लोकल स्थानिक आहे, आम्हाला काही, आम्ही कामगार माणसं आहे.
हं. ठीक आहे.
तुम्ही एक लेटर दिलं ना त्यांना, सप्त्याच्या गाड्या सोडा, आम्ही सोडून द्यायला तयार आहे.
कोणाला सांगू?
ही मॅनेजर विजूभाऊला सांगितलं ना, एक लेटर फक्त बनवून द्या, काहीच विषय नाही.
ठीक आहे. ठीक.
हॅलो.
आमदारांनी त्या टोल कर्मचाऱ्याला कळकळीने सप्ताहाच्या गाड्या सोडण्यासाठी सांगितले, मात्र त्या टोल कर्मचाऱ्याने काय सप्ताहाच्या गाड्या सोडल्या नाही, त्यांच्याकडून टोल वसूल केलाच.